नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आपण आज कथा ऐकत आहोत मूक दुःख. त्याचे लेखिका आहेत पल्लवी वांगीकर आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. दोन महिन्यापूर्वी जन्माला आलेल्या लहानग्याला घेऊन पूजा झपाझप पावलं टाकत विहिरीकडे जात होती. रात्रीचे तीन चार वाजत असावेत. सर्वत्र नीरव शांतता पसरलेली असल्याने पूजाला तिच्या हृदयाची धडधड स्पष्टपणे ऐकू येत होती. विहीर आता दोन पावलांवर आली होती. ती तिथेच थबकली. तिचे डोळे अश्रूंनी काठोकाठ भरले. स्वतःच्या आयुष्याचा विचार करताना तिला हसावं की रडावं हेही कळेना. तीन वर्षापूर्वीपर्यंत मी माझ्या घरी किती सुखाने जीवन जगत होते आणि आज त्याच जीवनाने मला विहिरीजवळ आणून उभं करावं? हा कसला खेळ म्हणावा? तीन वर्षापूर्वी माझी पदवी परीक्षा झाली आणि देवेंद्रचं स्थळ आलं. आईबाबांना तो खूप आवडला. खेड्यातला असला तरी त्याच्याकडे बघून जाणवायचं नाही. त्याने कष्टाने फुलवलेली शेती आणि त्याचं बी एस सी ॲग्रीचं हे शिक्षण बघून आईबाबांनी त्याच दिवशी माझं लग्न देवेंद्रशी जमवून दिलं. मलाही तो खूप आवडला होता. जवळचीच तारीख बघून आमच्या लग्नाचा बार उडवण्यात आला आणि मी देवेंद्रच्या घरी आले, संसाराची सप्तरंगी स्वप्ने घेऊन. पण थोड्या दिवसातच सारं सत्य माझ्यासमोर उघडकीस आलं. हे लग्न देवेंद्रच्या मर्जीविरुद्ध झालेलं होतं, केवळ त्यांच्या आईवडिलांच्या म्हणण्याखातर. म्हणूनच ते माझ्याशी बोलायचे नाहीत, माझा रागराग करायचे आणि कधीकधी जबरदस्ती करून स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करायचे. पण त्यांच्या अशा वागण्याचं कारण मला कळत नव्हतं. का ते या लग्नाला नाही म्हणत होते? एके दिवशी घरी कोणी नसताना आमची भांडेवाली रखमा आली होती. तेव्हा तिने बोलता बोलता सांगितलं, "अव ताई, गावातली शैला हाय ना, तिचं अन दादाचं काहीतरी चालू हाय बघा. तुमच्या लग्नाच्या आधीपासूनच हाय. त्यांना लगीन करायचं होतं, पण तुमचं सासू सासरं नाही म्हणलं जातीपायी, म्हणून दादांना जबरदस्ती तुमच्यासंग लगीन करायला लावलं. साऱ्या गावाला माहीत हाय. फक्त मी तुम्हाला सांगितलं हे कुणाला म्हणू नका बाई. गरिबाच्या पोटावर पाय यायचा." तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला. त्यांचं माझ्याशी असं वागणं का आहे तेही कळालं. पण या सर्वात माझी काय चूक होती? माझा काय गुन्हा होता? मला त्यांच्या प्रेमप्रकरणाबद्दल माहिती असतं तर मी कशाला त्यांच्यामध्ये आले असते? हे कळाल्यावर मी देवेंद्रंना म्हणाले की मी घर सोडून जाते. पण असं बोलण्याने त्यांचा पुरुषी अहंकार दुखावला गेला. त्या रात्री नेहमीप्रमाणे माझ्या नवऱ्यानेच माझ्यावर बलात्कार केला. मला तर आता काय करावं तेच सुचत नव्हतं. इथून निघून जाऊ तर कुठे जाऊ? आईबाबांकडे जाणं आता तेवढं सोपं राहिलं नव्हतं.
काही दिवसांपूर्वीच मला दिवस गेले. सासूबाईंना बरं वाटलं होतं. आता तरी मुलाचं मन घरात रमेल. मलाही तसंच वाटत होतं आणि तसं झालंही. ते माझ्याशी थोडं चांगलं वागायला लागले होते. दोन महिन्यापूर्वी माझा मुलगा जन्माला आला. मला वाटलं आता माझ्या आयुष्यातलं सारं दुःख संपलं. देवेंद्र माझ्यावर नाहीत पण आपल्या बाळावर तरी प्रेम करतील या विचारानेच मी आनंदी होते. पण झालं त्याच्या विरुद्धच. या दोन महिन्यात त्यांनी स्वतःच्या मुलाला एकदाही जवळ घेतलं नाही की त्याच्याकडे ढुंकूनही पाहिलं नाही. आणि आज तर हद्दच झाली. माझ्या मुलाचा आणि माझा विचार न करता देवेंद्र शैलाला घेऊन गावातून गपचूप पळून गेले. माझी नेमकी चूक काय झाली हेच मला कळत नाहीये. त्यांच्याशी लग्न केलं ती? सारं कळूनही त्यांच्या घरी राहिले ती? की होणारे बलात्कार मुकाट्याने सहन करत राहिले ती? बाईला बाईचं दुःख कळतं म्हणतात ना, मग त्या शैलाला माझं दुःख कसं कळलं नाही? माझ्या दुःखाला आवाज नाही म्हणून? माझं दुःख मूक आहे म्हणून? आता माझ्या जगण्याला काही एक अर्थ उरला नाहीये. म्हणूनच ही विहीर जवळ करतीये. आता माझ्या बाळासहित या विहिरीत उडी घेऊन जीवन संपवते. आईबाबांना आता अजून त्रास नाही देऊ शकत मी. या प्रकरणामुळे पुरते हादरलेत ते. स्वतःला कोसत आहेत माझं लग्न अशा माणसासोबत लावून दिलं म्हणून. पूजाच्या डोळ्यातील अश्रू आणि हुंदके वाढतच होते. तेवढ्यात तिच्या हातातलं बाळ अचानक पडायला लागलं. ती अचानक भानावर आली. तिने त्या बाळाला हृदयाजवळ कवटाळलं. त्या प्रकरणाने झोपेतून खडबडून जागं व्हावं अशी तिची अवस्था झाली. ती स्वतःशीच म्हणाली, हे मी काय करत होते? या बाळाचा यात काय दोष आहे? या साऱ्यात मी स्वतःसोबत त्याला का शिक्षा देतीये? आणि माझ्या अशा वागण्याने माझ्यात आणि त्या देवेंद्रमध्ये काय फरक राहिला? मी नाही जीव देणार. मी माझ्या बाळासाठी आणि याच बाळासोबत मला जगायला हवं. असं म्हणून पूजाने एकदा शेवटचं रडून घेतलं आणि मागे न फिरण्याच्या निश्चयाने तिने शहराची वाट धरली. एव्हाना उजाडू लागलं होतं. अंधार दूर सरत होता.
ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.